शिराळा तालुक्यातील सोनवडे येथील हुतात्मा विद्यालयात राष्ट्रीय मतदार जागृती अभियान राबवण्यात आले आहे. शिराळा तालुक्यातील सोनवडे येथील हुतात्मा नानकसिंग विद्यालय हुतात्मा नगर येथील विद्यालयात यात राष्ट्रीय मतदार जागृती अभियान राबवण्यात आले. यावेळी मतदार जागृती प्रतिज्ञा व मतदानाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगण्यात आले व अभियानाचा व्हिडिओ दाखवण्यात आला. यावेळी आरळा येथील केंद्रप्रमुख मधुमती धर्माधिकारी, मुख्याध्यापक S G Patil, Sagar Chikhale, Vijay Patil, R D Patil, G G Patil, Tukaram Patil, V B Shete, D R Chindke व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
वर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुका.